नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णयाची माहिती घेणार आहोत. तुम्हाला तो GR पाहायचा, वाचायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. राज्यात झालेल्या अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि नद्यांचा पात्र बदलल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली, सुपीकता वाहून गेली आणि हजारो एकर जमीन पडीक पडली. या पार्श्वभूमीवर 14 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल विभागाकडून एक महत्त्वपूर्ण परिपत्रक काढण्यात आलं आहे. आज आपण हे परिपत्रक काय आहे, कोणाला त्याचा फायदा होणार आणि रॉयल्टी माफीने शेतकऱ्यांचा कसा मोठा दिलासा मिळणार आहे हे समजून घेणार आहोत. मित्रांनो, यंदाच्या अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक ठिकाणी शेतजमिनी खोल खरडून गेल्या, नदीचं पात्र बदलून जमीन वाहून गेली, सुपीकवरची माती पूर्णपणे नष्ट झाली, मोठ्या प्रमाणात गाळ, मुरूम, कंकर यांचं नुकसान झालं. परिणामी जमीन नापीक, पडीक आणि पूर्णपणे लागवड योग्य नसलेली बनली. शेतकरी पुन्हा जमीन तयार करायची म्हणाले तर गाळ, मुरूम, माती, कंकर टाकावे लागणार, पण त्यावर लागायची रॉयल्टी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक बोजा बनत होता. आता इथे शासनाने मोठा दिलासा दिला आहे. 14 नोव्हेंबर 2025च्या परिपत्रकानुसार अतिवृष्टी, पूर किंवा नदी बदलल्यामुळे प्रभावित शेतकऱ्यांना गाळ, मुरूम, कंकर, माती वापरताना कोणत्याही प्रकारची रॉयल्टी आकारली जाणार नाही. म्हणजेच स्वामित्वधन रॉयल्टी पूर्णपणे माफ. जमीन पुन्हा सुपीक करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गौण खनिजांवर सूट. कुठल्याही प्रकारचा दंड, फी किंवा स्वामित्व शुल्क लागणार नाही. हा निर्णय थेट अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेलच, 30 ऑगस्ट 2019 रोजी राज्य सरकारने आधीच एक GR काढला होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांना 5 ब्रास माती, 2 खनिज साहित्य, गाळ, मुरूम, कंकर यासाठी स्वामित्व धनातून सूट देण्याचा निर्णय घेतला होता. पण या GRची अंमलबजावणी होत नव्हती आणि अनेक शेतकऱ्यांना त्याचा योग्य लाभ मिळत नव्हता. म्हणूनच 14 नोव्हेंबर 2025च्या नवीन परिपत्रकात जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि क्षेत्रीय महसूल यंत्रणेला कडक निर्देश देण्यात आले आहेत की हा निर्णय तात्काळ आणि काटेकोरपणे लागू करावा. परिपत्रकात हे असं स्पष्ट सांगितलं आहे. तहसीलदारांनी कृषी विभागाशी समन्वय ठेवावा. कोणताही आपत्तीग्रस्त शेतकरी वंचित राहणार नाही. आवश्यक ती माहिती, प्रमाणपत्रे, पाहणी अहवाल त्वरित निकालात काढावेत. गाळ किंवा मुरुम वापरासाठी परवानगी सहज उपलब्ध करून द्यावी. एकूणच शेतकऱ्याला काम करा एवढंच म्हणायचं आहे. उर्वरित प्रक्रिया शासन यंत्रणेनं पूर्ण करायची. याचबरोबर शासनाने सांगितलं आहे की जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, नदी पुनर्जीवन योजना, सिंचन प्रकल्पातील गाळ वितरण योजना या सर्व योजनांच्या माध्यमातूनही गाळ आणि माती शेतकऱ्यांना मोफत बिना रॉयल्टी उपलब्ध करून देता येईल. यामुळे शेतकरी माती आणणे, गाळ टाकणे, कंकर भरणे, जमीन समतलीकरण ही कामं खर्च न करता करू शकतील. हा निर्णय तुम्हाला नेमका कसा फायदा देतो बा? जमीन पुन्हा लागवड योग्य बनवणं सोपं, गाळ, मुरुम, कंकर आणण्यासाठी कुठलीही रॉयल्टी नाही, दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची तरतूद, 2019चा GR लागू करण्याचे स्पष्ट आदेश, 5 वेळा वेळ आणि पैसा दोन्हीची बचत. पुढील हंगामासाठी शेत सज्ज करण्यास मदत. नदी कोपऱ्यात खरडून गेलेल्या पडीक जमिनीला पुन्हा जीव. शेतकऱ्यांचा खर्च पूर्वीपेक्षा 40 ते 60% कमी होऊ शकतो. अधिक माहिती, परिपत्रकाची प्रत किंवा सविस्तर GR पाहण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. तिथे GRची लिंक दिलेली आहे. हे परिपत्रक 14 नोव्हेंबर 2025 रोजी काढण्यात आलं आहे. जमीन खरडून गेली आहे, माती वाहून गेली आहे, नदी बदलून नुकसान झालंय तर लक्षात ठेवा, तहसील कार्यालयात जाऊन आपत्तीग्रस्त शेत जमिनीची नोंद करून घ्या. पंचनामा, ड्रोन सर्वेची प्रत उपलब्ध ठेवा. कृषी सहाय्यक आणि तलाठी यांच्या पाहणी अहवालानंतर गाळ, मुरूम, कंकर उचलण्यासाठी रॉयल्टी माफीचा लाभ घ्या. शासनाने सांगितलं आहे, एकही आपत्तीग्रस्त शेतकरी वंचित राहू नये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.